म्हणजे मला आहे ना कोणी तेवढा जीव नव्हता लावला. आता आमची भेट कधी होईल माहिती नाही, कारण का लय लांब आहे आमचं जाणं पण होणार. तर हे बघा, ही माझी मैत्रीण निशा. तर ही यांना इथं किती वर्ष होती का?
15 वर्ष.
15 वर्ष होती आणि आमची 3-4 वर्षापासून खूप मैत्री होती आणि अचानक तिची बदली झाली आहे. तर 2 महिन्यापासून ती गेलेली होती. तर मला एवढी हुरहुर वाटली, मला अजिबात करमत नव्हतं ना. आता कालपासून आली तर भेटायला आलेली, म्हटलं चला तिला ना ड्रेस गिफ्ट केला आहे. आणि जाताना पण एकदा खूप जीव लावून गेली ती, एकदमच म्हणजे मला आहे ना कोणी तेवढा जीव नव्हता लावला.
हो का?
आता आमची भेट कधी होईल माहिती नाही, कारण का लय लांब आहे आमचं, आमचं जाणं पण होणार नाही कधी. घरचे काय एवढ्या लांब पाठवत नाही, पण कदाचित जर कधी जाणं झालं भविष्यात,
नाही, याच पण. आता असं समजू नका आता परत मला. याच पण माझ्याकडे एकदा.
जर आली औरंगाबादला तर होईल जाणं, पण एवढ्या लांब नाही शक्य.
हां, नाही शक्य.
कारण का मला कुठं जायचं असलं ना गावात वगैरे तर मला घेऊन जायची, दवाखान्यात घेऊन जायची, कुठे घेऊन जायची. लय भारी स्वभाव होता तिचा. जा बाहेर जा. त्याच्यामुळे ना वाटा लावायला पण आता संध्याकाळी ती कधीच भेटणार आहे. सगळं भरून वगैरे नेलंय त्यांनी. बंद कर जरा. मैत्रीचं नातं होतं 3-4 वर्षात, तर म्हणजे आताच आमची 1.5-2 वर्षापासूनच मैत्री झाली होती.
खूप जास्त. एकदम असे पण वाटलं नाही की एवढे वर्ष झाले असं 2-3 वर्ष पण असं वाटलं खूप किती वर्षानुवर्षाची मैत्रीण आहे.
झाले हा. आम्ही प्रत्येक गोष्टी एकमेकीला शेअर करून घासाला विचारायचो, घास गावात सोबत जायचो.
खूप हां, शेअर हां. एकदम म्हणजे खूप चला सोबत प्रत्येक गोष्टीला सुख-दुःखाला सोबतच असायचे. कायम माझ्यासोबत.
हा, तर अतिशय जड अंतकरणाने मी तिला निरोप देणार आहे.
आणि एकदम हक्काचे माझी तर एकदम हक्काची मैत्रीणच होती. असं मला कधी भासलंच नाही की बा माझ्या घरून कधी आठवण नाही आली मला. एकदम हाक मारला की लगे आलेच म्हणायचे. मीच उलट त्यांना जास्त त्रास द्यायची, सतवायची की मला हे करून द्या, मला हे करून द्या म्हणून.
नाही त्रास मैत्रिणीचा थोडा त्रास राहतो.
मग मैत्रिणीचा हक्क मी पुरेपूर गाजवायची त्यांच्यावर. मी असं कधीही नाही केलं.
आणि ब्लाऊज पण तिने माझ्याकडे कमीत कमी कितीतरी ब्लाऊज शिवले असेल, 101 ब्लाऊज शिवले असतील.
की हां. खरं तर माझ्या म्हणजे तुम्ही इथे आले तसे जास्त कलेक्शन साड्यांचा इथूनच सुरुवात झाला माझ्या खरं तर.
साड्या पण खूप साऱ्या घेतल्या होत्या आणि ब्लाऊज पण तिला माझ्या हातचे खूप आवडत होते. तर
मला खरंच आवडलं खूप पण तुमच्या हातचे. मला दुसरीकडे टाकूच वाटत नाही.
आता तिकडे गेल्यावर बघू आता आमचं कसं कॉन्टॅक्ट होतं काय होतं.
मैत्री मैत्री आहे आणि होणारच आहे भेट आपली.
ती फोनच्या माध्यमातून राहील, पण मग समोरासमोर आमची भेट कधी होईल ते नाही सांगता येणार.
राहीलच नाही.
जशी कधी भेट होईल तर तुम्हाला मी नक्की दाखवील. असं आमचं फोनवर कायमच बोलणं होत राहणार आहे.
होतेच बोलणं बोलणं होतं.
आणि त्यांची ड्युटी होती तिची इथं MSCBला ऑफिसर आहे तिकडं. आता तिकडं पण बदली झाली, आता तिचं गाव वगैरे सगळं तिकडे आहे, त्याच्यामुळे मग तिला जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण पण म्हणू शकत नाही ना. आता 15 वर्ष जर ती आमच्या गावात राहिली तर आता नाही तिला आपण म्हणू शकत का तुम्ही अजूनही पण आपल्या गावात राहा.
<chuckles>
तर इतका जीव लावल्याबद्दल एकदम आभारी आहे आमच्या पूर्ण घराला. प्रत्येक प्रसंगामध्ये कोणत्या आडीनडीला उभं राहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद देते मी तुला.
<chuckles>
आणि इथून पुढे अशीच राहा, आम्हाला विसरू नको, बस एवढंच सांगते.
नाही विसरत अजिबात नाही. <chuckles> विसरणार कसं काय?
चलो बाय.
<chuckles>